छत्रपती संभाजीनगर शहरातील बायजीपुरा परिसरात 19/4/2025 रोजी शनिवारी पहाटे दुचाकीच्या वादातून दोन तरुणांची दगडानं ठेचून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सलमान खान अरेफ खान वय 30 असे त्याचा साला सुलतान शेख इसा वय 17 अशा हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. दरम्यान ही घटना घडताच पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला आणि अवघ्या काही तासांच्या 8 तासांच्या आत आरोपी शेख आसिफ शेख हाफिज वय 24 वर्ष, राहणार सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. गुप्त बातमीदाराच्या मदतीनं आरोपीच्या ठावठिकाणा मिळून आला, त्याला पकडण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी घेतलेल्या तात्काळ कारवाईबद्दल नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आरोपीविरुद्ध यापूर्वी शरीराविरुद्धचे विविध गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. सदर प्रकरणाचा पुढील तपास जिन्सी पोलीस करत आहेत. जिल्हा प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.